नमस्कार. सर्वप्रथम मी K D Choudhary उद्योग समूहाचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि मनामध्ये एक समाधानाची लहर आहे ती सांगण्याचा प्रयत्न करतो. जागेवरती सध्या फसवणुकीचं आणि रेट पाडून मागण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये मला असा एक अनुभव आला की जागेवरती 10-5 रुपये जास्त दिले जातात, परंतु शॉर्टिंग टाईट मारून रिजेक्शनचं प्रमाणही तेवढंच बाहेर काढलं जातंय. अगदी त्यांनी जर 3 टन माल तोडला तर त्याच्यामधला फक्त एक ते 1.5 टनच माल घेतला जातो, निम्म्याच्या पेक्षाही जास्त बाहेर रिजेक्शन केला जातो. पण इथं आल्यानंतर असा अनुभव आला की अगदी तुमचा झिरोच्या मालाला हिरो बनवण्याचं काम फक्त केडी सरच करू शकतात आणि ह्या सगळ्या ज्या चोरांना आहे वचक देण्याचं काम फक्त केडी सरांकडूनच होतंय आणि शेतकऱ्यांना याचं खूप समाधान वाटतंय आणि ते मलाही आज वाटतंय, कारण माझे बऱ्यापैकी इथं रेट चांगले निघाले आणि सरासरी पण चांगली निघाली, याचं कुठेतरी एक समाधान वाटतंय मला आज.
बऱ्यापैकी आता काल मी सोलापूर जिल्ह्यात असताना तुम्ही सोलापूर जिल्ह्यातील मला वाटतं पंढरपूर तालुका सांगोला पंढरपूर तालुक्यातील भाळवणी गावाहून आलेला आहात आणि काल तुम्ही त्या बागेमध्ये पण होता आणि तिथं सुद्धा मी पोटतिडकीने जेव्हा अभ्यास करायला आलो होतो की आज बांधावरती गेल्याशिवाय आडत्याला किंवा व्यापाऱ्याला त्या शेतकऱ्याला किती चटकं बसले त्याची जाणीव होत नाही.
हो, पंढरपूर. हो. हो.
आणि म्हणून माझा एक विजन आहे की असा वेळ मिळेल त्यावेळेस त्या त्या भागात जायचं, शेतकऱ्याशी सल्लामसलत करायची आणि आपला भविष्य काळ काय आहे त्यांना पटवून सांगायचे किंवा त्यांच्या अडचणी काय आहेत ह्या आपण समजून घेऊन मार्केटिंगमध्ये कशा सुधारता येतील त्या करायच्या. आज काल 150 रुपयांनी बाग पहिल्यांदा सौदा झाला, त्यानंतर काल मला दुपारी फोन आला 160 रुपयाचाही सौदा झालेला आहे.
अरे वा.
आणि 160 रुपयाचा सौदा होत असताना आम्ही सुद्धा त्या बागेत जाणार आहे. जिथं जिथं चांगला सौदा होईल त्या शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं त्या बागेत जाणार, मी घेणाराचा सुद्धा सन्मान करणार, यासाठी की त्याला सुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि जो व्यापारी आहे त्यांनी त्याला सुद्धा चार शेतकऱ्यांनी बोलवलं पाहिजे. जागेवर सौदे बाबा चांगले करणारापैकी तू एक आहे. मार्केटिंगमध्ये K D Choudhary माल चांगला विकतो इथपर्यंत तुम्हाला माहिती आहे, पण जाग्यावरती चांगला घेणारा कोण आहे त्याची सुद्धा स्पर्धेत तो आला पाहिजे. आणि माझ्याकडेच माल यावा ही भावना मी कधीच ठेवली नाही आणि ती जर ठेवली असती तर कदाचित परमेश्वराने मला भुकेलच ठेवलं असतं.
हो.
पण आज पोट भरून माल आज जर तुम्ही पाहिलं असतं तर सर्वाधिक आवक ही पुणे मार्केटमध्ये K D चौधरीकडे, सर्वाधिक आवक ही Nashik मध्ये K D चौधरीकडे आहे आणि सर्वाधिक आवक ही इंदापूरला गेल्यानंतर K D चौधरीकडे आहे. याचाच अर्थ मी समाधानी आहे, समाधानाने माझा शेतकरी जातोय आणि तो दुवा देतोय आणि तो दुवा देत असताना मला भरभरून मिळतंय. पण माझं एकच मत आहे की माझ्या शेतकऱ्याला सुद्धा भरभरून मिळलं पाहिजे आणि ज्या दिवशी शेतकऱ्याला भरभरून मिळेल त्या दिवशी तो नक्कीच अंतरात्म्यातनं दुवा देईल की बाबा ह्या माणसाने माझं चांगलं केलंय, आता ह्यांचं पण चांगलं झालं पाहिजे.
हो.
आणि हा दुवा कधी देईल? तुम्ही समाधानी असाल तरच दुवा मिळणार आहे. पण जर तुम्ही दुःखी असाल आणि तुमच्या मालामध्ये आम्ही चोऱ्या करण्याचं जर प्रमाण ठेवलेलं असेल की दात करून पोटं भरली जात नाही, हे आपण ज्यावेळेस पाहतो की आज इथं जर पाहिलं तर सगळे तरुण आहेत आणि एकच वयस्कर व्यक्ती. आता वयस्कर माणसांची आता कमी जाणवायला लागलेली मार्केटमध्ये, कारण त्यांना अनुभव आहे पण शरीर साथ देत नाही. काही अडचणीमुळं वयस्करांना इथपर्यंत जरूर येता येत असेल, पण शेवट हे ज्यावेळेस वयस्कर माणसं मार्केटपर्यंत पोहोचतात ह्याचाच अर्थ त्यांनी सगळे उन्हाळे पावसाळे पाहून मार्केटिंगचे ते K D चौधरीला आपलंसं करतायत, असंच मला या निमित्तानं वाटतं. तर आता काल ज्यावेळेस मी बागेमध्ये शेवटीला आलो होतो, तिथं जे संवाद साधताना आणि इथं मार्केट पाहताना तुम्हाला काय फरक वाटला की मी तिथं बोलताना काय बोललो आणि मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला त्याचे अनुभव काय?
अगदी असं वाटतंय की शब्दाला जागणारा माणूस आणि बांधावर जो बोलतो तोच मार्केटच्या मंडीमध्ये बोलतो किंवा त्याच्याही पेक्षा जास्त दोन पैसे बोली जास्त लावून शेतकऱ्यांना एक न्याय द्यायचं काम तुम्ही करताय, हे मला आज इथं प्रकर्तेनं जाणवलं. कारण झिरोच्या मालाला हिरो बनवायचं काम तुम्ही इथं करताय. शेतकऱ्यांनी फक्त बागेमध्ये अभ्यास करून फवारणी मारणं, माल पिकवणं याच्यापेक्षा तुम्ही त्यांना मार्केटिंग कसं करायचं हे वेळोवेळी सद्यस्थितीच्या माध्यमातून सांगताय आणि शहाणं करताय, हे खूप लाख मोलाची गोष्ट आहे, हे मला इथं आज जाणवतंय.
बऱ्यापैकी जे मी काल बोललो होतो, परवा बोललो होतो, आज बोललोय आणि उद्याही बोलेल, मला लक्षात ठेवावं लागणार नाही, कारण मी बोलतोय बेंबीच्या देठापासून. कारण माझं फक्त एकच मत आहे, शेतकरी हित जोपासलं तर तुम्हाला कुणालाही गाडीवाल्यांना कमिशन द्यावं लागणार नाही, मध्यस्थांना कमिशन द्यावं लागणार, तुम्हाला भरभरून मिळेल. आणि शेतकऱ्याला सुद्धा तुम्ही प्रामाणिकपणा जर ठेवला आणि त्याच पद्धतीने आपण सडेतोड बोललो, मग तो व्यापारी असो, शेतकरी असो किंवा कामगार असो, कुणी असो, ज्याच्याशी ज्या पद्धतीने व्यवहार आपल्याला ठेवायचा आहे तो स्पष्ट आणि फस्ट तसाच असला पाहिजे. या पद्धतीने आपण गेलं पाहिजे. आणि तोच अनुभव तुम्हाला काल बांधावरती आला. आज तुम्ही पहिल्यांदा इथे येत असताना जसे आज महाराजांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि तुम्ही सुद्धा मनोगत व्यक्त केलं, पण त्याच्यामध्ये तुम्ही समाधानाने इथून जाताय. मी काल पाहिला अख्खा दिवस तुम्ही जागा होता, रात्रीचा पाहिला तुम्ही जागा होता, पण मी एक दिवस जागल्याच्या नंतर माझ्या डोळ्यावर किती झोप आली होती हे मला माहिती, पण तुमच्या डोळ्यावरची झोप निघून जाते कधी?
हो.
ज्या वेळेस तुम्हाला आनंदानं कुठंतरी एक इच्छापूर्ती होती आणि ती इच्छापूर्ती होत असताना एक समाधान होतं की बाबा मी 6 महिने कष्ट केल्याचं फळ मला योग्य मिळालं, त्याच वेळेस तुम्हाला इथे समाधान मिळणार आहे.
हो. हो. हो.
बरोबर?
हे फक्त तुम्ही योग्य दिशा दिल्यामुळेच आम्हाला शक्य झालं, नाहीतर आता सध्याची परिस्थिती अशी आहे की टिपका आलाय, कूज आले म्हणून मार्केट पाडून रेट पाडून माल मागण्याचं आणि नेण्याचं प्रमाण सध्या मार्केटमध्ये जास्त वाढलेलं आहे. पण इथं तुमच्या ह्या बाईट ऐकण्यामुळं, सध्या परिस्थितीची माहिती घेण्यामुळं आम्हाला याचा पूर्ण फायदा होतोय. तिथं देतील 10 रुपये जास्तही देतील, पण रिजेक्शनही तेवढंच काढतील आणि तिथं खरा शेतकऱ्याचा तोटा होतोय. आणि इथं आल्यानंतर हे लक्षात येतं की इथं झिरोच्या मालाला पुन्हा एकदा मी म्हणतो हिरो केलं जातंय तुमच्या माध्यमातून आणि इथं पैसे वाढतायत. त्यांना मागं अगदी 20-20 रुपये तुमच्याकडून जास्त ॲव्हरेज निघतंय, याचं कुठंतरी समाधान वाटतंय.
बरोबर आहे. मी नेहमी सांगतो, तेजी किंवा मंदीमध्ये 20-20, 25-25 रुपयाचा फरक आम्हाला नक्कीच जाणवतो. मग मंदीत बी ते जाणवतोय आणि तेजीमध्ये जाणवतोय. जाग्यावरती तर चांगला माल नक्कीच जाग्यावर जातोय, पण तुमचा झिरोचा जो माल आहे त्याला हिरो बनवण्याचं काम हे गेले अनेक वर्ष आम्ही करतोय. आणि जो चांगला आहे त्याला अजून चांगल्या रेटमध्ये जाग्यावरती घेणाराने घ्यावं. भले तुम्हाला हलका नसतं चाल नका घेऊ, आम्ही गाळ गबाळ विकायला बसलेलो आहे, पण चांगल्या मालाला तर चांगली किंमत द्या. पण तेही सांगतो की जर त्यांनी किंमत नाही दिली तर आम्ही सुद्धा मार्केटमध्ये चांगल्या मालाला चांगलीच किंमत देऊ शकतो.
हो.
आज तुम्ही पाहिलं असेल 80-90 रुपये गुटीपासून ते 210 रुपयापर्यंत आज विक्री झाली.
हायेस्ट रेट निघाला.
हायेस्ट जर रेट निघाला, पण जो बांधावरती जो माल जातोय तो माल तसा मार्केटमध्ये येत नाही आणि येऊन पण देत नाही व्यापारी.
हो. शेतकऱ्याला तिथं भुरळ पाडली जाते आणि तो माल उचलला जातोय आणि शेतकऱ्याला कधी कधी तुमच्यापर्यंत पोहोचवलं जात नाही, त्याच्यामुळं हे प्रॉब्लेम होतोय सध्या.
पण त्याचंही समाधान होतंय. असो, तर शेवट अपेक्षा कुणाच्याच कधी संपलेल्या नाहीयेत. पण जर शेतकऱ्याला समाधान झालं की मी आज समाधानी आहे तर नक्कीच त्यांनी द्यावं.
हो.
पण समाधानी होताना मी असमाधानी नंतर नाही दिसावं म्हणून अगोदर 4 मार्केट किंवा K D Choudhari सांगतायत ते तिथं जाऊन एकदा मोकळं यावं, हेच माझं आव्हान नेहमी असतं की शेवट माझ्याकडे माल आणा हे मी कदापिही बोलत नाही, कधीच बोललेलो नाही. आणि तरी शेतकरी डोळं झाकून इथं येतोय, त्यांना माहितीये की मला इथं खात्रीने असं वाटतंय की 2-2 वर्ष अभ्यास करतोय आणि शेतकऱ्यांच्या भावना ह्या पाहता आज महाराष्ट्रात नाही देशात असा कोणी युट्यूब चॅनलवर संवाद साधणारा एखादा व्यक्ती दाखवा की तो डायरेक्ट शेतकऱ्याची परखड मतं घेईल किंवा तो शेतकऱ्यांना डायरेक्ट पुढची दिशा दाखवेल. मी आज सांगतोय माल आणू नका, कारण तुमची बकरीच्या त्या दरम्यान तुमची मंदी सापडणार आहे. मी सांगितलं पाहिजे मग माल आणू नका कारण आज पाऊस आहे आणि पुढे उघडल्यानंतर आपले रेट वाढणार आहे, हे हक्काने सांगणार आम्ही. कारण आज तुमच्या झाडाचं एकदा फळ तोडलं तर ते पुन्हा झाडाला लागायला एक वर्षांनीच दिसणार आहे आणि त्यासाठी आपण 4-8 दिवस दम काढू शकतो. एवढी झाडं तर आपण मजबूत ठेवलेली आहेत, रानं निसऱ्याची आहेत, मग घाबरायचं काय साठी? जर रानं निसऱ्याची आहेत, झाडं मजबूत आहेत, झाडं निरोगी आहेत, तर माझी फळं आज आपण काल ज्या बागेत गेलो 30 मेला सौदा होणारा आज 21 जूनला सौदा होत असताना वाढ किती रुपयाची झाली?
हो. तिथं त्यांना साधारण एक 50 रुपयांनी वाढ भेटली किलो मागे.
50 रुपये किलोला वाढ आणि त्यांच्या प्लॉटमध्ये 5 लाख रुपयाची वाढ केवळ आणि केवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे संवाद ऐकले.
सद्यस्थिती.
50 रुपये वाढणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही.
हो.
2 वर्षाचा खर्च हा निघून जाऊन त्या शेतकऱ्यांनी समाधान केलं की मला या ठिकाणी समाधानानं आज तुमच्यामुळं 80-85 रुपये असताना मला 90-100ची अपेक्षा ठेवली असती तर 100 रुपयात मी बाग देऊन टाकली असती.
हो.
पण जसं जसं थांबत गेलो तसे तसे रेट वाढत गेले. पण आता त्यांना कुठं लय रबर ताणला तर तुटणार अशी निसर्गाची खेळी आहे.
नाही.
जर जास्त आपण थांबत गेलो तर माल ओव्हर होऊन काळा पडून नुकसान होऊ नये हे त्यांनी वेळच ओळखणं गरजेचं आहे आणि तिथपर्यंतच थांबणं गरजेचं आहे. असं प्रत्येक शेतकऱ्यांनी थोडंसं चाणाक्ष होणं गरजेचं आहे, जे काल अतुल तोंडलेंनी जे केलं आणि 50 रुपये किलोचा वाढीव दर केवळ आणि केवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तो स्वीकारला.
हो.
तसाच कालचा 160 रुपयाचा जो सौदा झालाय त्याही शेतकऱ्याने आपल्या युट्यूब चॅनलचाच अनुभव हा घेतला. हा नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील घारगाव गावच्या शेतकऱ्याचा तो माल होता. मी कदाचित 2-3 दिवसांनी त्या बागेत जाईल आणि त्या बागेतून सुद्धा मी मुलाखत घेईल, कारण त्यांचा एवढा माल होता की तो मार्केटला आणूच शकत नाही, कारण माणूस एकटा असल्यानंतर त्यांना तो माल मार्केटिंग करणं आणि परत पाठीमागं लक्ष ठेवणं एवढं सोपं नाही. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना मी नक्की सांगेल जागेवरती द्या, पण हसण्याच्या अगोदर एकदा सल्ला माझा मोकळा घ्या, एवढंच या निमित्ताने सांगत असतो. असो, आज तुम्ही पहिल्यांदा आला, महाराज सुद्धा इथं आज पहिल्यांदा आलेले आहेत आणि तुम्ही रोखठोकपणे कालही बोलला, आजही बोलला आणि काल मी येणार म्हणून तुम्ही कमीत कमी 25 किलोमीटर त्या बागेमध्ये आला होता. खरं तर अशा शेतकऱ्यांचं कौतुक करावं लागतं की 25 किलोमीटर माझा अभ्यास जाणून घ्यायला आले, परत घरी गेले आणि पुन्हा माल घेऊन इथं आले, रातभर जागले आणि अगदी मन मोकळेपणानं आज संवाद साधला. त्याबद्दल लिंगे मी तुमचा मनापासून समाधानी आहे. आणि आज सर्व शेतकरी आज समाधानायुक्त चाललेत आणि खरं तर एक आनंद सोहळा आपण पाहतोय वारीच्या रूपानं. आज आनंदाला ओसंडून भरून आज आनंद वाहतोय पुणे शहरामध्ये आणि माझ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद ओसंडून वाहतोय, त्याचंही समाधान माझ्यासारख्याला आहे. आणि खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही सगळे मंडळी आज या ठिकाणी खुश होऊन चाललात आणि असाच मार्केटिंगचा अभ्यास करा आणि ठरवा जाग्यावर द्यायचे की मार्केटिंग करायचे. धन्यवाद.
बाय.